नवी मुंबईत देखील अशीच काहीशी परिस्थिती आहे. नवी मुंबईत खांदेश्वर स्टेशनच्या बेसमेंटमध्ये पाणी साचलंय. नवी मुंबईत मुसळधार पाऊस होतोय आणि सखल भागात हे पावसाचं पाणी साचलंय. या संदर्भातली अधिकची माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी वैदेही काणेकर आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहेत. हे बेसमेंटमध्ये पाणी साचल्याचा चाकरमान्यांना त्रास होतोय, काय नेमकं अपडेट आहे?
नक्कीच आपण बघतोय की मुसळधार पावसाचा परिणाम केवळ मुंबई नाही तर नवी मुंबईला देखील याचा परिणाम भोगावा लागत असल्याचं दिसून येत आहे. आणि एकूण बघितलं तर मोठ्या प्रमाणात ज्या पद्धतीनं पाऊस पडलेला आहे, अनेक सखल ठिकाणी पाणी साठलेलं आहे. नवी मुंबईच्या खांदेश्वर स्थानकाच्या बेसमेंटमध्ये देखील हे पाणी साठलेलं पाहायला मिळत आहे. पनवेलच्या रेल्वे स्थानकावर पाणी साठलेलं पाहायला मिळत आहे. त्याच्यामुळे निश्चितच चाकरमान्यांचे हाल होताना बघायला मिळत आहे. मुसळधार पावसाचा हा परिणाम रेल्वेच्या वेळापत्रकावर देखील झालेला बघायला मिळत आहे. मात्र जर गरज असेल तर घराबाहेर पडा असं आवाहन करूनही मोठ्या प्रमाणात अनेक चाकरमानी देखील आता बाहेर पडलेले आहेत आणि आता निश्चितच त्यांना या मुसळधार पावसाचा परिणाम जो आहे तो भोगावा लागतो.
नक्कीच, धन्यवाद वैदेही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आपण पाहू शकतोय खांदेश्वर स्टेशनवरचे ही दृश्य आहेत. स्टेशनच्या बेसमेंटमध्ये पाणी साचलंय.